वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. नाशिक येथे संजीवनगर भाजी मार्केटमध्ये आज दिनांक 15 जून 2025 रोजी झालेल्या जोरदार पावसामुळे नागरिकांचे आणि भाजी विक्रेत्यांचे झाले अतोनात हाल. माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून अंबड लिंक रोडमधील संजीवनगर येथे भाजी विक्रेत्यांसाठी तसेच इतर व्यावसायिकांसाठी सर्वात मोठी मंडई मार्केट बाजार भरला जातो. परंतु या ठिकाणी जे काही मंडई मार्केटचे बांधकाम करण्यात आले, त्या बांधकामातील हलगर्जीपणामुळे तेथील ड्रेनेज लाईन या पूर्णपणे डॅमेज झालेल्या आहेत आणि लॉक झालेल्या आहेत. त्यातून कुठल्याही प्रकारचा पाणी प्रवाह वाहत नसल्याने घाणीचं पाणी हे त्या मंडई मार्केटच्या अवतीभोवती साचलं जातं आणि त्या पाण्याची दुर्गंधी येत असते. त्यातून नागरिकांना दुर्गंधीचा अतोनात त्रास होत आहे. त्यातूनच डास, मच्छर आणि अवतीभोवती झालेलं घाणीचं साम्राज्य यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. तरी नगरपालिका प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष घालून या ठिकाणी जे साचलेले पाणी असते त्या पाण्याची विल्हेवाट लावावी. तसेच मंडई मार्केटमधील व्यावसायिकांची मागणी आहे आणि नागरिकांचे एकच म्हणणे आहे की या ठिकाणी आमदार सीमाताई हिरे यांनी गांभीर्याने लक्ष द्यावे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.